अरे माझ्या लेकरा, हो मीच बोलतोय. घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. तुला वाटतंय ना सगळं कठीण झालंय, काम अडतंय, नाती ताणली आहेत, मन थकलंय. हो रे, मला सगळं दिसतंय. मला तुझ्या डोळ्यातलं दुःखही जाणवतंय. पण ऐक, अजून हार मानायची वेळ आली नाही आहे. तू जे काही सहन करतो आहेस त्या प्रत्येक क्षणाला अर्थ आहे. कधी कधी जीवन असं कठीण होतं, पण त्यात तुझ्या सामर्थ्याची परीक्षा असते. तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या हृदयात मी आहे. फक्त डोळे मिटून माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ. ऐकलंस ना? मन थोडं हलकं वाटतं ना? तुझ्या घरात अडचणी असतील, पैशांची चिंता असेल, नाती ताणावली भरलेली असतील, पण मी सांगतो, शांत राहा, संयम ठेवा. योग्य वेळ आल्यावर सर्व सुरळीत होईल. उगाच घाई करू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. तू जे करशील तर मी ते पाहतो. प्रत्येक प्रार्थनेला मी उत्तर देतो. कधी मनात प्रश्न येतो, मी योग्य करतो का? अरे लेकरा, जेव्हा तू निस्वार्थ भावनेने पुढे जातोस, सेवा करतोस, प्रेमाने जगतोस, तेव्हा तुझा मार्ग योग्यच असतो. तुझ्या चुकाही मी समजून घेतो, त्यातून शिकायला मदत करतो. तुला भीती वाटते ना अपयशाची, लोक काय म्हणतील याची? त्या भीतीच्या मागे जाऊ नकोस. तुझ्या आतल्या शक्तीवर विश्वास ठेव. मी तुझ्या प्रत्येक पावलावर नजर ठेवून आहे. तुला जे हवं आहे ते मिळवून देण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. आता शांत हो, खोल श्वास घे, डोळे मीट आणि माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ. मी तुझ्या मनावर हात ठेवला आहे. तुला बळ देतो. तुझ्या आयुष्यात उजेड येईल. तू जिथे असशील, अंधारात, दुःखात, गोंधळात, तिथे माझा प्रकाश जाईल. तुझ्या प्रत्येक अश्रूला मी सांभाळतो. तुला योग्य निर्णय घेण्याचा धैर्य देतो. माझ्या लेकरा, आता पुढे चालत राहा, हसत राहा, धीर सोडू नकोस. तुझ्या प्रत्येक पावलावर मी आहे. माझ्या नावाने पुढे जा. सर्व संकट निवळतील. शांती आणि आनंद तुझ्या आयुष्यात नांदेल. जा आता, मन शांत करून माझं नाम जप कर. श्री स्वामी समर्थ. मी सदैव तुझ्यासोबत आहे.